हॅलो नमस्कार, मी अश्विनी स्वागत करत आहे आणि आणखीन एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आज करणार आहोत ढोबळी मिरचीची सुकी भाजी, झटकीपट होणारी अशी ढोबळी मिरचीची सुकी भाजी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर इथे गॅस ऑन केलेला आहे, कढई ठेवली, कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेल गरम होते तोपर्यंत इकडे मी लसूण बारीक करून घेत आहे. तर इथे तेल गरम झालेलं आहे. तर हे ढोबळी मिरची जी आहे ती मी अशा पद्धतीने चिरून घेतलेली आहे. तर तेल गरम झालं आहे, त्याच्यामध्ये आपण आता घालणार आहोत जिरे मोहरे. जिरे मोहरे घालायचे आहेत. छान असं तडतड आवाज आला पाहिजे त्याचा, छान टेस्ट येते भाजीमध्ये. तर इथे लगेच लसूण घालायचं आहे बारीक करून. लसणाचं प्रमाण हे जास्त ठेवायचं आहे थोडंसं, तर कारण लसणाने भाजीला खूप छान टेस्ट येते. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये लगेच कोथिंबीर घालायची आहे आणि पूर्ण छान असं परतून घ्यायचं आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये मसाले घालणार आहोत. तर पहिल्यांदा आपण हळद घालणार आहोत. गॅस बारीक करून घ्यायचा आहे, कारण तिखट मसाले वगैरे घातले तर त्याचं खाट येऊ नये, त्याच्यामुळे गॅस बारीक करायचा आहे. त्याच्यामध्ये हळद, कांदा लसूण मसाला, गरम मसाला आणि काळं तिखट घालून घ्यायचं आहे चवीनुसार. आपल्याला आवडेल तसे कमी जास्त तिखट करू शकता. नंतर ना सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये वाटलंच तर तुम्ही जी दुधावरची साय वगैरे असते तेही ॲड करू शकता. आणि जी मिरची आहे ढोबळी मिरची चिरून ठेवलेली ती ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. ते मसाला जो आहे तो सर्व मिरची त्याच्यामध्ये पूर्ण मिक्स झाली पाहिजे. आणि त्याच्यामध्ये आपण लगेच आता मीठ घालून घेणार आहोत. मिक्स झाल्यानंतर सगळं मीठ घालायचं आहे चवीनुसार. तर इथे अर्धा चमचा मी मीठ घालत आहे आणि त्याच्यावरती टोपण झाकून ठेवणार आहे. 5 ते 7 मिनटं आपण छान भाजी अशी वाफलून घेणार आहोत. पाण्याचा अजिबातच वापर करायचा नाही, कारण पाण्याने भाजीची टेस्ट पूर्ण बिघडली जाते, भाजीची टेस्ट लागत नाही अजिबात. कारण मीठ जो घातलेला आहे त्याच्यामुळे पाणी सुटेल आणि त्याच्यामध्येच भाजी छान अशी शिजली जाईल 5 ते 7 मिनिटांमध्ये. तर लगेच टोपण काढून घ्यायचं आहे आणि भाजी छान अशी शिजलेली पण आहे. तर इथे आपण आता शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. मी शेंगदाण्याचं कूट जे आहे ते जास्त प्रमाणात वापरणार आहे, कारण जो भाजीतला जो मसाला असतो शेंगदाण्याचा कूट तो जास्त आवडतो, त्याच्यामुळे शेंगदाण्याचं कूट जास्त वापरणार आहे. जर तुम्हाला आवडत नसेल तर कमी जास्त प्रमाण करू शकता शेंगदाण्याच्या कुटाचंही. तर इथे जास्त घातलेलं आहे मी शेंगदाण्याचं कूट आणि छान असं मिक्स करून घेत आहे.
मीठ तर ऑलरेडी आपण अगोदरच घातलेलं आहे. तर इथे शेंगदाण्याचं कूट आणखीन एक चमचा मी त्याच्यामध्ये घालणार आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. त्याच्यामध्ये आता आपण कस्तुरी मेथी जी आहे ती घालायची आहे, कारण त्याने भाजीला खूप छान टेस्ट येते आणि त्याचा स्मेल एकदम अप्रतिम, भाजीला खूप छान स्मेल येतो, टेस्ट येते. तर त्याच्यावरनं आपण कस्तुरी मेथी जी आहे ते थोडंसं असं हातामध्ये चुरून घालायची आहे आणि वरतून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही भाजी नक्की ट्राय करून बघा. टिफिनसाठी द्यायलाही खूप छान झटपट होणारी अशी भाजी आहे ढोबळी मिरचीची. तर नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलशी असेच कनेक्ट राहा. चॅनलला सबस्क्राईब करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी जे घंटीचं बटन आहे तेही देखील प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला पहिल्यांदा भेटेल आणि तुम्ही लगेच व्हिडिओ पाहू शकाल. Thank you.